नमस्कार. आज आपल्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा करंजे नंबर 1 येथे योग दिन साजरा करण्यात आला. या योग दिनाच्या निमित्ताने उपस्थित या गावचे सरपंच सन्माननीय श्रीमती सपना मिस्त्री मॅडम, तसेच करंजे गावचे ग्रामसेवक सन्माननीय श्री ऋतुराज कदम सर, आरोग्य सेविका सन्माननीय रासम मॅडम, शाळेच्या मुख्याध्यापिका सन्मान्य श्रीमती गोसावी मॅडम, उपस्थित शिक्षकवृंद, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पालकवर्ग आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, सर्वांचे प्रथमतः शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले. यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका सन्मान्य श्रीमती गोसावी मॅडम यांनी योग दिनाचे महत्त्व थोडक्यात सांगितले. यामध्ये 21 जून रोजी जगभर आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. योग म्हणजे आपले शरीर, मन आणि श्वास समतोल राखण्याची एक चांगली पद्धत आहे. योग केल्यामुळे आपले शरीर तंदुरुस्त राहते, मन शांत होते आणि अभ्यासात लक्ष लागते. तसेच 21 जून रोजी योग दिन का साजरा केला जातो याच्याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. यानंतर योगगुरू सन्माननीय श्री श्रीकृष्ण कांबळे सर, श्री Prakash Pawar सर यांनी योग सादरीकरण करून विद्यार्थ्यांकडून योग सादरीकरण करून घेतलेले क्षणचित्र.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला.